कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेंद्रहारं सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि, भवं भवानी सहितं नमामि. माझ्या सर्व स्वामी भक्तांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. महाशिवरात्रीबद्दलची थोडक्यात माहिती आज आपण ऐकणार आहोत. महाशिवरात्री हा दिवस भगवान शंकराला समर्पित केला जातो. या दिवशी भगवान शिव प्रसन्न होऊन भाविकांना आशीर्वाद देतात. या दिवशी शंकरदेवाची पूजा केली असता सर्व पापांचा नाश होऊन शिवलोकाची प्राप्ती होते. महाशिवरात्रीच्या दिवशी रुद्राभिषेक करून महामृत्युंजय मंत्राचा जप करून शिवलिंगावर जल आणि बेलपत्र अर्पण करावे. यामुळे भगवान महादेवांची कृपा आपल्यावर कायम राहते. या दिवशी शिवतत्व अधिक पटीने सक्रिय असते. काही पुराणांनुसार माघ वद्य चतुर्थीला भगवान शंकर आणि देवी पार्वती यांचा विवाह झाला होता. या दिवशी भगवान शिवाने निर्मिती, संवर्धन आणि विनाशाचे वैश्विक नृत्य तांडव चालवल्याचे आपण स्मरण करतो. भारत देश हा संस्कृतीप्रधान देश आहे. आपल्या देशात सांस्कृतिक व धार्मिक सण ठिकठिकाणी मोठ्या उत्साहाने साजरे केले जातात. भारतात देवदेवतांबद्दल निरतिशय प्रेम दिसण्यात येते. शिव ही वैदिककालीन देवता आहे. वैदिक वाङ्मयात शिवाचे वर्णन केलेले आहे. दक्षिण भारतात तिसऱ्या शतकात संगम वाङ्मयाला फार महत्त्वाचे स्थान आहे. या वाङ्मयात शंकराचे वर्णन कर्पूरगौर, सर्वश्रेष्ठ दैवत, कैलास पर्वतावर राहणारे, व्याघ्राजीन पांघरणारे, परशु धारण करणारे असे आहे. देवांचेही देव, सर्वात श्रेष्ठ देव म्हणूनच की काय त्यांना महादेव असे म्हटले जाते. महाशिवरात्री का साजरी केली जाते? काही दंतकथेनुसार समुद्रमंथनातून निघालेली रत्ने सर्वांनी घेतली, परंतु त्यातून निघालेले हलाहल विष भगवान शंकरांनी आपल्या कंठात साठवून ठेवले. त्यामुळे त्यांचा कंठ निळा पडला होता. म्हणूनच की काय त्यांना नीलकंठ असे म्हटले जाते.
भगवान शंकरांनी सृष्टीच्या कल्याणासाठी ते प्राशन केले आणि जगाला विनाशापासून वाचविले. अमृत पितो तो देव, विष पितो तो महादेव असे म्हणतात. म्हणून भगवान शंकरांचे हे ऋण फेडण्याचा दिवस म्हणजेच महाशिवरात्री होय. शिवपुराणाच्या कथेनुसार महिन्याच्या कृष्णा पक्षातील चतुर्थीला भगवान शिवलिंगाच्या रूपात प्रकट झाले होते. तेव्हा भगवान विष्णू व ब्रह्मा यांनी प्रथम शिवलिंगाची पूजा केली. तर दुसरीकडे असे म्हटले जाते की महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकर व देवी पार्वती यांचा विवाह पार पडला. यामुळे महाशिवरात्री साजरी केली जाते. महाशिवरात्रीचे व्रत व उपासना. शंकर प्रभूंची पूजा महाशिवरात्रीच्या मध्यरात्री असणाऱ्या निशीथ कालात, प्रदोषात सर्वात प्रभावी मानली जाते. शिवरात्रीच्या दिवशी रुद्राभिषेकाला फार महत्त्व आहे. या दिवशी उपवास करतात. हे व्रत पूर्ण एक दिवस असून दुसऱ्या दिवशी व्रताची समाप्ती होते. शिवपुराण, शिवस्तुती, शिवअष्टक, शिवचालिसा, शिवरुद्राष्टक, शिवपंचाक्षर आणि शास्त्र नामामध्ये शिवाचा पाठ केला जातो. शिवकृपा प्राप्त होण्यासाठी ओम किंवा ओम नमः शिवाय या मंत्रोच्चाराने चिंतन महत्त्वपूर्ण मानले जाते. महाशिवरात्रीचे महत्त्व. सृष्टी निर्माण करणारे श्री ब्रह्मदेव, पालन करणारे श्री विष्णुदेव आणि संहार करणारे श्री महादेव हे आहेत. म्हणूनच प्रत्येकाचा शेवट आणि मोक्ष यावर महादेवांचा अंकुश आहे असे म्हटले जाते. गेल्या जन्माचे भोग आपल्यालाच या जन्मात दुःख, हाल अपेष्टा, संकटे, दारिद्र्य, शारीरिक व मानसिक त्रास या स्वरूपात भोगावेच लागते. या सर्वांपासून मुक्ती देण्याचे कार्य महादेव करतात. भगवान शंकर म्हणजेच खरे निर्गुण निराकार परब्रह्म आहेत. अशा या मोक्षकार्य महादेवाला प्रसन्न करण्याचा दिवस म्हणजेच महाशिवरात्री. या दिवशी मनोभावे महादेवांची उपासना केल्यास मोक्षप्राप्ती होते. या दिवशी केलेली उपासना ही मानवी जीवनाला सुख देते. शिवस्तुती. जगाचा जनक, विश्वाचा चालक, पार्वतीचा कांत नमो तुझ.
जनांचा उद्धार करावया लागी विखार तो अंगी भक्षिला त्वा. तनु तळमळे अंतराय पोळे म्हणोनी सांभाळे नागचंद्र. परी रामनामे सर्व आग शमे कारण सप्रमे भजन सदा. त्याच प्रेमरसे विद्यानंद तोषे अत्यंत विश्वासे नमितसे. कैलास राणा शिवचंद्रमौळी फणींद्रनाथा मुकुटी जळाळी कारुण्य सिंधू भवदुःखहारी तुजवीन शंभो मज कोण तारी.